एक नंबर.
थांब थांब दिनेश, ए दा बाजूला बाजूला बाजूला, तू बाबा तू ये वर, ए तू पुढे येऊन थांब भाऊ, थांब भाऊ, थांब भाऊ.
अप्पा या पुढं.
क्वेश्चन करा. तू करा क्वेश्चन.
भाई, प्रचंड ताकदीने शक्तीप्रदर्शन करत आज राष्ट्रवादीने सगळ्या आघाडीने, परिवर्तन आघाडीने ताकद दाखवलेली आहे. कशा प्रकारे ही ताकद तीन तारखेपर्यंत स्टेबल राहील?
खोपोली नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीचा आज आम्ही उमेदवारी अर्ज परिवर्तन विकास विकास आघाडीच्या माध्यमातून भरलेला आहे. परिवर्तन विकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि शेतकरी कामगार पक्ष अशा अशी आमची आघाडी आहे आणि त्या आघाडीच्या माध्यमातून आम्ही अध्यक्षपदाचा उमेदवार असेल आणि एकतीस नगरसेवकांचे उमेदवारी अर्ज असतील ते आम्ही आज दाखल केले आहेत. अगदी उत्साहात आनंदात आम्ही आजचा अर्ज दाखल केला आहे आणि आम्हाला विश्वास आहे खोपोलीकरांच्या, खोपोलीतील जनतेचा आमच्यावर असलेला विश्वास आणि तो विश्वास आम्ही सार्थ ठरवण्यासाठी या नगर नगर परिषदेवर नक्कीच आमचा परिवर्तन विकास आघाडीचा झेंडा फडकवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. आपल्याला माहिती आहे खोपोली शहरामध्ये ज्या पद्धतीने काम चाललंय त्यामध्ये काहीतरी बदल घडला पाहिजे म्हणून आम्ही तिन्ही पक्षांनी एकत्र येऊन ठरवलं की बाबा खोपोलीचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे आणि विकास करण्यासाठी आम्ही शेतकरी कामगार पक्ष असेल, शिवसेना असेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल या माध्यमातून आम्ही निवडणूक लढवतोय आणि येणाऱ्या काळामध्ये आमचा अध्यक्ष आणि आमचे सर्व नगरसेवक आमचे निवडून येतील असा आम्हाला विश्वास आहे आणि त्यानंतर आम्ही खोपोलीचा खऱ्या अर्थाने चेहरामोहरा बदलण्याचं काम आणि सर्वांगीण विकास करण्याचं काम आमच्या परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत.
विकासाचा मोठा शिवसेना शिंदे गटाच्या आमदारांचं म्हणणं आहे की प्रचंड निधी आम्ही खोपोलीत आणलेला आहे, प्रचंड काम केलेलं आहे, ह्या ताकदीवर आम्हाला शहरातील लोक मतदान करतील.
त्यांनी किती निधी आणला त्याचं काही माझ्याकडे मोजमाप नाहीये, परंतु खोपोलीमध्ये परिवर्तन होणं गरजेचं आहे. खोपोलीकरांना ज्या पद्धतीने या दोन तीन वर्षामध्ये जो त्रास झालेला आहे तो त्रास त्यांना सहन न न होण्यामुळं होत नसल्यामुळं खऱ्या अर्थाने आम्हाला या परिवर्तन विकास आघाडीची स्थापना करावी लागली आणि आम्ही या तिन्ही आघाडीच्या माध्यमातून आम्हाला राष्ट्रवादी राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल आणि शेतकरी कामगार पक्ष असेल या तिघांचा झेंडा या नगर परिषदेवर आम्हाला डौलाने फडकवून बघायचा आहे.
आपण दिवसा ऑपरेशन करता पण रात्री पण हलदे हलदे आपण आपण ऑपरेशन करायला लागले. आज कुठलं ऑपरेशन आहे का असं काय?
आता आम्ही तिघे एकत्र असल्यावर ऑपरेशन करायची गरज नाही. <laughs> हा आम्ही तिन्ही पक्ष एकत्र असल्यावर ऑपरेशन करायची गरज नाही. आपोआपच खोपोलीकर खोपोलीकर आमच्यावर विश्वास ठेवतील आणि खऱ्या अर्थाने विश्वासाला आम्ही सार्थ ठरू असा मला विश्वास आहे.
मग शेवटचा प्रश्न आहे, विधानसभेला अं, एक मताधिक्याची एक मोठं कमी बसली होती, परंतु आता सगळे चित्र बघता कशा प्रकारे ही सगळी आता उणी भरून निघेल?
आणि त्याचं काय आहे, आता तीन तारखेला आपल्याला समजेल. तीन तारखेला आम्ही आमचे सर्व तिन्ही पक्ष अगदी खेळीमेळीच्या वातावरणात आम्ही चांगल्या पद्धतीने खोपोलीकरांच्या शेवटच्या माणसापर्यंत जाऊन आम्ही विनंती करणार आहोत. आमच्या पक्षाची ध्येय धोरणं समजून सांगणार आहेत आणि आपल्याला सत्ता का पाहिजे हे सुद्धा आपल्याला समजून सांगणार आहेत आणि शंभर टक्के खोपोलीकरांतली जनता आमच्यावर विश्वास ठेवतील आणि आम्हाला या नगर परिषद सत्ता आमच्या हाती येतील असा आम्हाला विश्वास
हो, अं, शेतकरी.
आहे. एकवीस तारखेपर्यंत आता आमची चर्चा सुरू आहे. एकवीस तारखेपर्यंत फॉर्म मागे घेण्याची मुदत आहे, तोपर्यंत आम्ही ठरवून तुम्हाला सांगू.